मी उद्या गावच्या गोडेगावच्या जाऊन तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मदत करण्याचं काम मी करतो काय लहान तीन चार वर्षाची वर्षाचीवर सहमत आहे आमची काल देतो साहेब तुम्ही कधी आले तिथं काल तुमचं डेट बॉडी पण देत कर्मचारी सगळे घाबरू मी आम्ही तुमचं काय नाव पूर्ण तुमचं काय मॅडम काय तुमचं तुम्ही काय तुम्ही पुर डॉक्टर साहेब आणि किती डॉक्टर दोन एक सांगताय तुम्ही नाही ना त्यांचा दावा काय आहे का पेशंट आमचा तुम्ही प्रयत्न करून जर गमावला असता तर आम्ही मान्य केला तुम्ही त्या पेशंटला हात नाही लावला असा आरोप आहे ना त्यांचं काय म्हणणं आहे का बाबा तुम्ही इथं येऊन त्या पेशंटला तपासला असत तुमच्या शाने लग्नाचा झाला तर गोष्ट आला का म्हणणं थेट तुमचे आरोप आहे थेट का तुम्ही इथं आलेत नाही तुमच्यावरती तुमच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला बरोबर का तुमच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालाय ते यांचा थेट तुमचे आरोप आहे आता मी बोललो मी शिवजी बोलणार आहे मी पालकमंत्री म्हणतो अरे हिशोब होता कसा मातारा मेल तर चालेल का नाही पाहिजे तुमचं काय तुमचं आमचं भांडण आहे का मला तिथं कळलं मी तर आलो शेवटी मी मामांना फोन केला ते नारा गाव तुमच्या गॅरेज तुमचं काम चांगलं सगळे झालं पण आजची जी परिस्थिती आली साहेब आजची त्यांनी काय म्हणणं का बाबा आम्ही बोलवल्यानंतर कॉल नंतर डॉक्टरनी येऊन त्या मुलाला तपासायला घ्यायला पाहिजे होता मग ते वाचलं ना वाचलं नशिबाचा भाग आहे ठीक आहे काय असेल ते कायदेशीर तुम्ही इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये मला तुम्हाला इशारे कुठल्याही प्रकारचा कर्मचारी मंडळी जर इथून पुढे कसला असता एखादा माणूस दगावला आलगर्जीपणामुळे कुणालाही येत सुट्टी व्यवहार नाही कारण आपण सेवा करण्यासाठी आहोत लोकांची पोलीस डिपार्टमेंट सेवा करते अन्याय झाला का लगेच गाडी रात्री वारा तसं ते एकशे वारा लावून त्याला का पोलिस पाहतात तसं आरोग्य आरोग्य आणि पोलीस म्हणजे संरक्षण पोलीस म्हणजे संरक्षण आणि आरोग्य म्हणजे माणसाला जीवदान देणे तुम्ही जीवदान दे जीव घेतलाय एका चार वर्षा भागाचा ही बातमी

मदत करू मी कायदेशी होऊन गेलेली घटना आहे आपण सगळे कागदावर घेतलेले इथे मीडियाच्या माध्यमातून सगळं त्याच शिवसाहेब सगळे वेळ आपण कायदेशीर दिलेले त्यांच्या डी एचयू सांगितलं आहे हे आदिवासी वादळ तुमच्या पाठीचे आहे आपले तर नाही ओके धन्यवाद चला आलेल्या पेशंटला उपचार करणं जर सर्व झालाय ते पिंपळगाव डोस आले तुम्ही घुसाला फोन तुम्ही सांगताय का त्यांना पुढे घ्या तुम्ही तपास करा पैसे त्या मुलाची तुम्ही तपासणी केली का त्याला सरपट होत झालाय का काय झालंय पाहिलं का तुम्हाला किती पगार आहे पगार किती अहो पगार किती आहे पगार किती विचारतोय पंच्याहत्तर लाख रुपये तो आपण देतो पंचाहत्तर हजार रुपये झोपायचे का काम करायचे का गरीबांना न्याय द्यायचे काय हे बघा तुम्हाला या ठिकाणी सर्व आता हे संपूर्ण ग्रामीण भागातले सर्व सरपंच कार्यकर्ते आहेत मी एका ता कार्यक्रमामध्ये बाहेर मला खरंतर वेळोवेळी फोन करून मी थोडा लेट झालो परंतु या ठिकाणी बनवा मिळाला तुम्ही सुद्धा तालुका आरोग्य अधिकारी आहात या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आर्धिस्वीर केली जाणार नाही या चिनिक्स चौकाची तुम्ही हलगर्जीपणा केला म्हणून तुमच्यावरती मनुष्यबळाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो मी जिल्हा परिषद डॉक्टरांना आम्ही मनुष्यबळाचा गुन्हा केले हलगर्जीपणा काय ज्या टायमाला त्यांचं बाळा त्या ठिकाणी ते सरपट होत आला सरपट होऊन आले त्या टायमाला तुम्ही त्याला तपासणी केली पाहिजे वरिष्ठांकडे हे केलं पाहिजे तुम्ही द्या पुढं द्या पुढं हे दावखाने एवढी मोठी इमारती सलामान राहिले पुन्हा दाखवले नाही मला या ठिकाणी त्याचा मॅडम तुम्हाला बोलला मला डॉक्टर दवाखान्यात करून लावून टाकतो माझ्या ना, ना, ना मला मा मा टाळला झोपवला पाहिजे आठ पाण्यापासून दिवस आहे आदिवासी भागामध्ये सातत्याने किडक निघतात वाघ निघतात ही पद्धत बरोबर नाही हॅलो सर हा नमस्कार इथं बत्तूर पी एस मध्ये मी इथं आलेला आहे आदिवासी भागातील याचा अंतर्गत सर्व सरपंच आलेले आहेत दोन तीन दिवसापूर्वी एक मुलाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ह्या तुमच्या डॉक्टरनी हलगर्जीपणा केल्यामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला आहे इथं तुमचे तालुका अधिकारी मॅडम आहे तुमचा मी फोन लावलाय फोन सगळे लोक ऐकतात इथं मीडिया आहे आणि मग अशा प्रकारचा जर आपल्या आरोग्य खात्याचा जर हलगर्दीपणा असेल तर याला जबाबदार कोण प्रश्न त्याला शवा सम करून टाकू आणि पुढचा प्रश्न त्यांना काय आता ते मग गरीब आहेत आदिवासी भागातले कुटुंब गरीब आहेत मूळ मंत्री करणारे कुटुंब आहेत या कुटुंबासाठी आपल्या मार्फत काय त्यांना आपल्या दवाखान्यात मृत्यू झाला तर आपण त्यांना काय मदत देणार आहे नवीन येणारा डॉक्टर असं करणार का बनवू कस होतं बघा मी तसं आता तुमचा फोन करायच्या मी शिवसाहेबांना पण बोलतो आणि ही जी पद्धत आहे ही पूर्ण बदला कारण आपण इथं एवढा कोटी रुपयाचे मंदी बांधतो डॉक्टरला पॉल्टरे बांधतो डॉक्टरला मुक्कामाची सोय करतो हे कशासाठी करतो आणि सरकारी दवाखान्यामध्ये कोण येतो गरिबांत येतो ना जो श्रीमंत येतो कशाला राहिला तुमच्या दवाखान्यात त्याच्यामुळे ही रिक्षित सगळी कारवाई झाली पाहिजे हे आंदोलन थांबणार नाही या ठिकाणी सर्व सरपंच मंडळी आहेत ते सर्व ऐकतात मी एक आदिवासी समाजाचा प्रमुख म्हणून तुमच्याशी बोलतोय मला याच्यामध्ये नाही आणि मॅडम तुम्ही पण याची कसून चौकशी करायची तर तुम्ही त्या मॅडम सांगा त्याच ह्याच्याबद्दल आता आम्ही बघतो त्यांना काय मदत कुठून काय करता येईल परंतु तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करावं असं मी सर्व सरपंचांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतोय कारण मी अध्यक्ष असताना शंकरला घडलं होतं त्या टायमाला निलंबन केलं ठीक आहे सर मी सर्व कार्यकर्त्यांची सरपंचांची चर्चा करून मला बोलतो आणि उद्याला याच्यावरती मी आता लगेच पालकमंत्र्यांना पण बोलणार आहे आदरणीय अजितदादांना पालकमंत्र्याला ते करतो दुर्दैवी घटना आहे चार वर्षाची मुलगी मृत्यू होणं म्हणजे याला कारणीभूत तुमच्या डॉक्टरचा तुमच्या आरोग्य खात्याचा हलगर्जीपणा मी के आरोप करतोय हलगर्जीपणा म्हणजे असा का त्या मुलीची मम्मी त्यांना सांगा असतं असताना ते म्हणले पुढे न्या ते साधे येऊन त्या मुलीला तपासलं तुझं नाही याचं आम्हाला दुःख वाटतं तुम्ही चौकशी केली नाही तर जिल्हा तुमच्या परिषदेल हे आदिवासी वादाचा शब्द आहे कळलं का मला दोन दिवसामध्ये म्हणजे लगेच मला संध्याकाळ चौकशी करून तुम्ही काय निर्णय घेताय नेहर जिल्हा परिषदला तुमच्या हा टाळा टोकून तिथं आंदोलन केलं जाईल कळलं का ठीक आहे धन्यवाद मॅडम तुम्ही तुमच्या तुमच्या भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा हलगर्जीपणा किंवा अशा प्रकारचं लग्नीपणा झाला नाही म्हणून आम्ही सावधगिरी ठेवते सर्व सरपंचांना मेसेज पाठवले सर्व सरपंच झाले मी आता पीआय ची बोलू पीआय सरपंच नाही आता पण हे मी याच्यामध्ये हे बघा मी काय डॉक्टर पोलीस पण सोडून जातो तिथं अन्य झाला माझा आता दारक जातो त्यामुळे तो विषय काय मला ही प्रसिद्धी अत्यंत निंदनीय आहे आज लहान बाळ दिलं प्रत्येकाला आपण आपलं कुटुंब करा तर आपल्या बाळाला आपलं किती वाटत आज ते कुटुंब गरीब आहे म्हणजे काय कायदा गरीब आहे का कायदा सर्वांसाठी सारखं आहे त्याच्यामुळं याच्यामध्ये काय ना तुम्ही तरुण आहात तुम्ही मजकूर आहात तुम्ही सुशिक्षित आहात तुम्ही बाहेर मागायची मुलं कधी झाली होती

हे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे तुम्ही आता तालुका अधिकारी म्हणून तुमच्याकडे कार्यभार आहे तर तुम्ही नुसतं वस्तू नाही मग ग्रामीण भागातल्या जेवढ्या जेवढ्या पेश आहेत जेवढ्या जेवढ्या पेश तुम्ही अहवाल मागवा त्या डॉक्टरांची उद्या मिटिंग बोलवा आणि तशा त्या त्या डॉक्टरांना तुम्ही सूचना द्या का अशा अशा वतूरच्या पीएस सी मध्ये हालगर्जीपाना झाला चार वर्षीच्या मुलीला त्यांचा जीव गमावा लागला आणि अशा प्रकारचा हलगर्जीपाच्या भविष्य काळामध्ये जर कोणी डॉक्टरने केला तर त्या डॉक्टरला कागदावर आणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि तुमच्या बऱ्याचशा ठिकाणी पी एच तुमचे जे लोक आहेत हे नीट बोलत काय माणूस गेलो ना आपण डॉक्टर आहे डॉक्टरनी चांगलं बोललो तर दहा टक्के आजार बरं होतो त्या आपल्याला एवढी खरेदी माहितीये नीट बोलता दहा डॉक्टर नाही इकडे गेले तर तिकडे गेलेत इकडे गेले तू इकडे गेले गुरावाला गेलेत का तुम्हाला पगार आहे ना एक लाख रुपये आणि तुम्हाला एक एक लाख रुपये पगार आपल्या आता तुझ्या केलं पाहिजे अशी आमची सर्व सरपंच योजना मागणी आहे तुम्ही तालुका अधिकारी म्हणून तुम्ही तशा प्रकारचं त्यांना पत्र काढा प्रत्येकाला सर्वजण सरपंच या ठिकाणी आले सर्व कार्यकर्ते आले सर्वांना धन्यवाद इथून पुढच्या काळामध्ये असत सामाजिक कामासाठी आपण सर्वांनी एकत्र या आणि निश्चितपणे अन्यायाला वाचा फोडा अशा प्रकारचा सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती